लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
chhgan bhujbal यांच्या एंट्रीनं नाशिक लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रात देशाच्या लोकसभा निवडणुकांपूर्वी चांगला चर्चेत आलेला आहे. chhgan bhujbal यांची उमेदवारी निश्चित मानली जात असताना त्यांच्या नाशिकमधील उमेदवारीला जास्तच विरोध होऊ लागलाय. काही दिवसांपूर्वी नाशिकमधील मराठा समाजानं chhgan bhujbal यांच्या विरोधामध्ये गावबंदीचे आणि त्यांना मतदान करू नका अशा आशयाचे होर्डिंग्ज लावलेले होते आणि आता ब्राह्मण समाजानं देखील chhgan bhujbal यांच्या उमेदवारीला उघडपणे विरोध केला आहे. chhgan bhujbal हे जातीयवादी नेते आहेत. त्यांनी देवी देवता यांचा अवमान केलाय. त्यांनी राज्यात जातीयवाद निर्माण केला असून भुजबळ हे विष आहे, ते दिल्लीला जायला नको असा गंभीर आरोप करत त्यांना मतदान करू नका असं आवाहनच ब्राह्मण महासंघानं केलेलं आहे.
chhgan bhujbal ह्या जातीयदृष्ट्या आणि धार्मिकदृष्ट्या विरोध उमेदवाराला मात्र आमचा नक्की विरोध राहील. महाराष्ट्रात जातीचं सर्वात घाणेरडं राजकारण करणारे chhgan bhujbal, हिंदू देवदेवतांचे अपमान करणारे chhgan bhujbal, मंदिरांमधल्या शाळेंमधल्या मूर्त्या काढून टाका असं म्हणणारे chhgan bhujbal, महाराजांचा एकेरी उल्लेख करणारे chhgan bhujbal हे महाराष्ट्रातलं विष आहे असं आम्ही मानतो. आणि हे विष दिल्लीला जायचं नाही किंवा जाऊ देणार नाही याच्यासाठी फक्त ब्राह्मण समाज असं नव्हे तर खुल्या प्रवर्गातला सर्व समाज सर्वांनी मतदान त्यांच्या विरोधात करावं असं सुद्धा आम्ही आवाहन करतो.
एकीकडे राज्यात ब्राह्मण महासंघानं chhgan bhujbal यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवलेला असताना नाशिक आणि त्र्यंबकेश्वर पुरोहित संघानं देखील हेमंत गोडसे यांनाच लोकसभेची उमेदवारी द्यावी अशा प्रकारचं पत्रच राज्याच्या मुख्यमंत्र्यांना लिहिलं आहे. हेमंत गोडसे हे सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे आहे, त्यामुळे नाशिक लोकसभेची उमेदवारी त्यांनाच द्यावी असा उल्लेख या पत्रात करण्यात आलेला आहे.
त्याचं कारण असं आहे की 10 वर्षापासून हेमंत गोडसेंचा आणि आमचा चांगला संबंध आलेला आहे आणि त्यांनी पुरोहित संघांनी आतापर्यंत त्यांच्याकडे ज्या ज्या मागण्या केलेल्या होत्या त्या ते सर्व मागण्यांना त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आणि एवढंच नाही तर मागच्या सिंहस्थामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घालून नाशिकच्या सिंहस्थाला केंद्राने जास्तीत जास्त मदत करावी यासाठी सुद्धा ते आमच्या बरोबर होते. आणि या सर्व गोष्टींमुळे आज आम्हाला त्यांना तिकीट मिळू नये असं आमच्या मनात सुद्धा का बरं येऊ शकत नाही, कारण कोणतंही असं कारण नाहीये. आतापर्यंत त्यांचा स्वभाव जो आहे त्यांनी कधी आम्हाला दुखावलेलं नाहीये, कधीही एखादा शब्द असा उग्र लागेल आम्हाला असं कधी बोललेलं नाहीये. आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांनी जर 2 टर्म चांगलं काम केलेले, उत्तम काम केलेले आहे, तर त्यांना प्रतिनिधित्व मिळावं, त्यांना तिकीट मिळावं ही साहजिकच पुरोहित संघाने अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि त्यांनी सुद्धा पुरोहित संघाकडनं अपेक्षा व्यक्त केलेली आहे की अशा वेळेस तुम्ही मला एक पत्र द्या, पाठिंबा द्या, आणि आम्ही त्याला सकारात्मक हे दिलेले आहे.
मराठा समाजापाठोपाठ नाशिकमधील ब्राह्मण समाजानं देखील chhgan bhujbal यांच्या उमेदवारीला विरोध केल्यानं chhgan bhujbal यांच्यासमोर आता मोठं आव्हान उभं राहिलं आहे. मराठा आरक्षणावरून मराठा समाजाविरोधात जहरी टीका करणं आणि शाळांमध्ये सरस्वती मातेचे पूजन करू नये अशा प्रकारची वक्तव्य chhgan bhujbal यांच्या चांगलीच अंगलट आलेली आहे. त्यामुळे आता chhgan bhujbal यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून वाढता विरोध लक्षात घेता महायुतीचे नेते याबाबत काय निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.